नमस्कार मंडळी, आपण पाहतात MumbaiWari. तर मंडळी, मुंबईतला पहिला गणेश उत्सव हा लोकमान्य टिळकांनी गिरगावात साजरा केला. पण तुम्हाला माहिती आहे का मुंबईतला पहिला नवरात्र उत्सव हा कुठे साजरा केला व कोणी साजरा केला? चला तर मग जाणून घेऊया आमच्या मुंबई वारीमध्ये. तर मंडळी, आज जिथे आपण आहोत ना, तेव्हाचं काळं मैदान आणि आताचं वीर कोतवाल मैदान, इकडेच प्रबोधन काळाने पहिल्या नवरात्र उत्सवाची स्थापना केली. तर आताचा हा नवरात्र उत्सव याच मैदानाच्या समोर म्हणजे खांडके बिल्डिंगच्या समोर उत्सव साजरा होतो. आता आपण आलेलो आहोत खांडके बिल्डिंग समोर, जिथे पहिला नवरात्र उत्सव अगदी पारंपरिकरित्या साजरा होत आहे. याच नवरात्र उत्सवाची कहाणी आपण जाणून घेऊया त्यांच्याच मंडळाच्या काही कार्यकर्त्यांकडून.
नमस्कार. दादर पश्चिम विभाग सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ या उत्सवाची सुरुवात 1926 साली कैलासवासी माननीय श्री PrabodhankarThackeray म्हणजे केशव सीताराम ठाकरे यांनी त्याची मुहूर्तमेढ रोवली. त्याच्या मागची पार्श्वभूमी अशी आहे, भारतामध्ये त्यावेळेला हिंदुस्थानामध्ये आपल्या इथे जाती व्यवस्था होती. एका ठराविक समाजानेच ह्या सगळ्या पूजा अर्चा करायच्या होत्या. ह्या गोष्टीला प्रबोधनकारांचा विरोध होता. त्यांनी तो विरोध मोडून काढला आणि त्यांनी नवरात्र उत्सव सुरू केला तो ह्या खांडके बिल्डिंग परिसरात. त्यावेळेला त्यांनी खास करून आपले संविधानकार, घटनाकार बाबासाहेब आंबेडकर यांना त्यासाठी खास आमंत्रित करून घेऊन येऊन नंतर एक समाजसेवक, मोठे स्वातंत्र्य सैनिक रावबहादूर बोले यांना बरोबर घेऊन या नवरात्र उत्सवाची मुहूर्तमेढ रोवली आणि एका हरिजनांकडून, जोडप्याकडून त्याची पूजा करवून घेतली. ती 1926 साली. कालांतराने एका जाती व्यवस्थेचा रेटा आला आणि तो रेटामुळे तो खंड पडला. पुन्हा ती सुरुवात झाली 1953 साली. तो आजतागायत चालू आहे. त्यांनी त्यावेळेला एक पुठ्ठ्याचं कटआउट राजा रविवर्मा ह्या चित्रकारांनी केलेलं, तसंच हुबेहूब स्थानिक एका चित्रकाराकडून करून घेतलं. त्या चित्रावरून तसं कटआउट बनवलं आणि त्याची पूजा केली. मूळ म्हणजे घटस्थापना, म्हणजे रुजवा आपण जे करतो ते रुजव्याचं भांडं तिथे ठेवलेलं आहे, त्याला माळी असतात. घटस्थापनेची खरी पूजा केली जाते, मूर्तीची नव्हे. कालांतराने त्या मंडळाच्या काही जुन्या पदाधिकाऱ्यांनी मग मातीची मूर्ती घडवून आणायची ठरवलं आणि ती मातीची मूर्ती बसवली. त्यालाही एक खंड पडला करोनाच्या काळामध्ये. कदाचित देवीची इच्छा असेल म्हणून तीच देवी आम्ही मंडपात बसवली 2020 साली. तेव्हा ती मातीची मूर्ती न आणता शासनाचे सर्व नियम पाळून ते तिथे मूर्तमय प्रभू आणि त्याची पूजा अर्चा नित्यनियमाने सुरू झाली. अनेको अनेको सामाजिक प्रबोधन करण्याचे कार्यक्रम इथे होत गेले. नेहमी मंडळांनी ठेवली. उत्तम उत्तम अगदी उच्च प्रतीचे भीमसेन जोशीसारखे गायक, जितेंद्र अभिषेकीसारखे कलाकार किंवा नाटक म्हटलं तर अगदी श्रीराम लागू, निळू फुले, प्रभाकर पणशीकर, थेट अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, ते काल परवापर्यंत भरत जाधवसारखे पण कलाकार इथे येऊन, दादा कोंडकेसारख्या व्यक्तीवरती एक पत्रकार परिषद, बाळासाहेब ठाकरेंवरती एक आपकी अदालत टाईप खटला, शरद पवार यांच्यावरती एक पत्रकार परिषद अशी ठरवली गेली, ती की झाली, ती ठेवली गेली. ह्या कालांतराने त्या सगळ्या गोष्टी आम्ही जपत आलो. पण सध्याची परिस्थिती, सुप्रीम कोर्टाचा, उच्च न्यायालयाचा जो नियम आहे, कायदा आहे की 10 वाजल्यानंतर कोणताही वाद्य वाजवता येणार नाही, म्हणून ते शिस्त पाळण्यासाठी आणि जागेअभावी, वेळेअभावी आम्हाला ते कार्यक्रम करता येत नाही आहे. आम्हाला खूप वाटतं की ते कार्यक्रम झाले पाहिजे, व्हायला पाहिजे, पण ते करता येत नाही. आर्थिक अडचणी देखील आहेत याच्यामध्ये. या सगळ्यावरती थोडी थोडी मात करत करत आज मंडळ न्यायचा प्रयत्न चालू आहे.
मंडळाच्या कार्यकर्त्यांसोबत बोलून झाल्यावर भक्तिमय वातावरणात आम्ही देवीची आराधना केली. या मंडळात येऊन अतिशय मनमोहक वातावरणात माय मराठीचा गजर सुरू होता. देवीचं तेजस्वी रूप या 10 दिवसात सगळ्यांना अनुभवता आले. तर मंडळी, अशी होती पहिल्या सार्वजनिक नवरात्र उत्सवाची कहाणी. आजच्या मुंबई वारीमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भागात भेटूया एका नव्या ठिकाणी एका नव्या कहाणीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.